भीमापल्ली, गुंडुगिर्री, कोलमबेल्ली. 1 रुपयात पीक विमा. ढोल बजाओ ढोल, डोली मारो बजाओ ढोल.
आम्ही काय पागल बेगल आहेत काय इथं? मी सांगितलं ना अगोदरच, मी घाबरत कुणालाच नाही म्हणून.
सभागृहामध्ये आम्ही कशाला गोट्या खेळायला येतो काय?
आणि कोणाच्या मोक्याच्या जमिनी दिसल्या की डायरेक्ट ही आमचीच म्हणायची, आणि 200 रुपयाची वस्तू असली की म्हणायचे द्या 20 रुपयाला. काय होतास तू आणि काय झालास तू, अशी परिस्थिती तुमची आली साहेब.
तो कोणाकडे नाही, मी शॉर्ट टर्म मेमरी आहे माझी.
इथं बंजारा समाजाचा कोणीतरी प्रतिनिधी बसलेलाच असेल, कोणाच्या तरी पायातला बूट काढा आणि माझ्या तोंडात मारा. अजितदादा जर ह्या प्रकरणामध्ये चुकले तर त्यांना त्यांचं बरेचसे परिणाम भोगावे लागतील. बीड जिल्ह्यामध्ये काय राहिलंय काय? मी ते गँग्स ऑफ सफेदपूर का वसेपूर म्हणलं, याच्या पलीकडे काय तयार झालंय? पकडल्या तर दोनच पकडल्या, तुझ्यासारख्या 56 नाही पकडल्या.
हे काम असतं आमदाराचं का डुकरं धरायचं असतं?
अशी विनंती, तुम्ही मला मतदान द्या, एक वर्षात सगळ्या डुकरांचा बंदोबस्त करतो, एक सुद्धा डुक्कर जिवंत ठेवीत नाही.